shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तू आम्हाला खुन्नस का दाखवतोस असे म्हणत एकास मारहाण केल्याची घटना रात्री 10 वाजेदरम्यान भिंगार येथील बगीचा परिसरात घडली. रोहित भाऊसाहेब गवळी असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अभिषेक श्याम ससाने, विनोद उमाप, अज्ञेश साठे, नागेश साठे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महाराष्ट्र विधानमंडळ संसदीय ऑनलाईन प्रणालीत बंद करून जिल्ह्याचे व शहराचे नाव ahmednagar ऐवजी अहिल्यानगर करावे या बदलांसाठी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत. या मागणीचे निवेदन अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, आमदार विठ्ठल लंघे व आमदार अमोल खताळ या महायुतीच्या आमदारांनी विधानमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंगळवारी विधान भवनात निवेदन दिले. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की काही महिन्यापूर्वी ahmednagar शहर जिल्ह्याचं नामांतर अहिल्यानगर करण्यात आले आहे. जिल्ह्यातील बेघर आदिवासी भिल्ल समाजाचे संरक्षण करून ग्रामपंचायत हद्दीमध्ये राज्य सरकारची जागा घरासाठी द्यावी अशी मागणी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, नाशिक सभापती शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद कार्यालयावर बेघर आदिवासी भिल्ल समाजाचा मोर्चा काढून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तोफखाना भागातील भराड गल्ली येथे महानगरपालिकेने महिनाभरापूर्वी नव्याने केलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता विनापरवाना खोदून महानगरपालिकेच्या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयुक्त तथा प्रशासन यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार महानगरपालिकेचे प्रभाग अधिकारी राकेश कोतकर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहरातील सबजेल चौकात असलेल्या महानगरपालिका शॉपिंग सेंटरमधील सौभाग्य किराणा जनरल स्टोअर फोडून चोरट्यांनी 45,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी संतोष झुंबरलाल कासवा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.